indices. Indices म्हणजेच घातांक. कोणत्याही संख्येने अथवा चिन्हाने स्वतःला किती वेळा गुणले हे दर्शविणारा अंक म्हणजेच घातांक होय. जसे उदाहरण जर आपण बघितले की ए गुणेला ए गुणेला ए, यामध्ये ए नी स्वतःला एक दोन तीन वेळा गुणले म्हणून ए लिहून एच्या डोक्यावर तीन लिहावे, म्हणजेच ए चा घात तीन. दुसरे उदाहरण जर बघितले दोन गुणेला दोन गुणेला दोन गुणेला दोन, या ठिकाणी जर बघितलं आपण दोन्ही स्वतःला एक दोन तीन आणि चार वेळा गुणले आहेत म्हणून दोन लिहून दोनच्या डोक्यावर घात चार म्हणजेच दोनचा घात चार. तिसरं जर उदाहरण बघितलं आपण यम गुणेला एन गुणेला यम गुणेला यम गुणेला एन, या ठिकाणी जर बघितलं आपण तर यम नी स्वतःला यामध्ये एक दोन आणि तीन वेळा गुणले म्हणून यम लिहून यमच्या डोक्यावर घात एक दोन तीन, यमचा घात तीन. यामध्ये आणखी एन सुद्धा आहे व संबंध सर्वांचा आपसातील गुणाकाराचाच आहे म्हणून यम व एन चा सुद्धा संबंध आपसात गुणाकाराचाच येईल. बघा या ठिकाणी एन नी स्वतःला एक आणि फक्त दोन, एक आणि दोन वेळाच गुणले म्हणून गुणेला एन लिहून एनच्या डोक्यावर घात दोन, म्हणजेच याचे उत्तर येईल एम चा घात तीन गुणेला एन चा घात दोन. घातांक नेहमी ज्या संख्येच्या डोक्यावर लिहिल्या जाते त्या संख्येला पाया असे म्हणतात. जसे उदाहरण बघितले ए चा घात तीन, यामध्ये ए हा होईल पाया आणि तीन हा होईल घात किंवा घातांक किंवा घातांकित संख्या. त्यानंतर दुसरं उदाहरण जर बघितलं दोन चा घात चार म्हणजे दोन चा घात चार यामध्ये चार होणार घातांक आणि दोन हा होणार पाया. नंतर जर तिसरं उदाहरण जर बघितलं आपण एम चा घात तीन गुणेला एन चा घात दोन, मग एम चा घात तीन गुणेला एन चा घात दोन, या ठिकाणी एम व एन हे दोन्ही पाया तर तीन आणि दोन हे दोन्ही घातांक होईल. म्हणजेच कोणत्याही संख्येने स्वतःला किती वेळा गुणले हे दर्शविणारा अंक म्हणजेच घातांक होय व घातांक ज्या संख्येच्या डोक्यावर लिहिल्या जाते त्याला पाया असे म्हणतात.
घातांकित घातांकाचे उदाहरण हे विशिष्ट नियमानुसार सोडविले जातात व ते नियम आपण पुढील प्रमाणे बघूया. नियम क्रमांक एक, कोणत्याही संख्येचा अथवा चिन्हाचा घात शून्य असेल तर त्याचे उत्तर नेहमी एक येते. जसे उदाहरण जर बघितले आपण, ए चा घात शून्य तर याचे उत्तर येईल एक. दुसरं उदाहरण बघूया, एकशे बावन्न चा घात शून्य याचे उत्तर सुद्धा येणार एक, किंवा कंसामध्ये दोन गुणेला तीन भागेला दोन या कंसाचा कंस पूर्ण व कंसाचा घात शून्य याचे उत्तर सुद्धा एकच येईल. म्हणजे कोणत्याही संख्येचा घात जर शून्य असेल तर त्या संख्येचा उत्तर नेहमी एक येईल. हा नियम झाला एक. आपण बघूया नियम क्रमांक दोन. नियम दोन म्हणतो कोणत्याही संख्येचा अथवा चिन्हाचा घात एक असल्यास त्याचे उत्तर नेहमी तीच संख्या येते. जसे उदाहरण जर आपण बघितले, ए चा घात एक चे उत्तर येणार ए. या ठिकाणी ए चा घात शून्य होता म्हणून चे उत्तर एक आले व या ठिकाणी ए चा घात एक आहे म्हणून याचे उत्तर तीच संख्या किंवा तेच चिन्ह म्हणजे ए आले. दुसरं जर आपण बघितलं, एकशे बावन्न चा घात एक याचे उत्तर सुद्धा तीच संख्या येईल, म्हणजे एकशे बावन्न चा घात एक म्हणजेच उत्तर येईल एकशे बावन्न. कंसामध्ये जरी कोणती संख्या अथवा चिन्ह असेल व त्याचा घात सुद्धा एकच असेल तरी त्याचे उत्तर तेच संख्या, तेच कंस किंवा तेच चिन्ह येणार. जसे बघितलं आपण, कंसामध्ये आठ छेदस्थानी सहा भागेला चार छेदस्थानी तीन गुणेला दोन छेदस्थानी पाच व चा घात एक याचे उत्तर जसाचा तसा कंस येईल. आठ छेदस्थानी सहा भागेला चार छेदस्थानी तीन गुणेला दोन छेदस्थानी पाच. एक उदाहरण पुन्हा बघूया. कंसामध्ये x upon y bracket complete आणि ब्रॅकेटचा घात घेऊन आपण एक, x छेदस्थानी y कंसाचा घात एक चे उत्तर तीच संख्या म्हणजेच x upon y येईल. घातांकाचा तिसरा नियम जर आपण बघितला, अंशातील संख्या छेदात किंवा छेदातील संख्या जर अंशात गेली तर अशा वेळेस फक्त आणि फक्त घातांकाचे चिन्ह बदलते. तर उदाहरण बघूया आपण, a चा घात तीन व b चा घात मायनस सहा. या ठिकाणी अंशातील संख्या छेदात व छेदातील संख्या अंशात टाकायची आहे, म्हणजेच व्यस्त जर आपण केले तर b चा घात सहा व a चा घात मायनस तीन.
जर कोणत्या संख्येसमोर कसलेच चिन्ह नसेल तर त्या संख्येच्या समोर नेहमी प्लसचे चिन्ह असतात. म्हणून ए चा घात प्लस तीन होता, तो छेदात गेल्यानंतर ए चा घात मायनस तीन झाला व या ठिकाणी छेदस्थानी बी चा घात मायनस सहा आहे, हा व्यस्त होऊन अंशात गेला व बी चा घात प्लस सहा आला. दुसरं उदाहरण जर बघितलं आपण, एक्स चा घात मायनस दहा, जर याला आपण व्यस्त केले, व्यस्त केल्यानंतर बघा एक छेदस्थानी एक्स चा घात दहा. आपण तीन नियम बघितले घातांकाचे. सर्वप्रथम घातांकाची व्याख्या, कोणत्याही संख्येने स्वतःला किती वेळा गुणले हे दर्शविणारा अंक म्हणजेच घातांक होय. घातांक ज्या संख्येच्या डोक्यावर लिहिला जातो त्या संख्येला पाया असे म्हणतात.